नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
श्री क्षेत्र नरसोबावाडी येथे श्री दत्त दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने कडक पावले उचललेली आहेत. कृष्णा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे भाविकांना कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी तहसीलदार साहेबांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत कार्यरत असलेल्या वजीर रेस्क्यू फोर्सला तैनात केलेला आहे. वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान यांत्रिक बोटीसह कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात गस्त घालणार आहेत. त्यामुळे पूरस्थितीमुळे निर्माण होणाऱ्या संभाव्य धोक्यांपासून भाविकांना सुरक्षित ठेवण्यास मदत होईल. भाविकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येते आहे. लोकसंदेशसाठी आसिफ पटेल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.